हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि आपले 14K complete झालेले आहे.
इतने उसूल और
14K complete झालेले आहे. सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. व्हिडिओ बघितलेला असेल आजचे तर नक्की चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ नक्की बघा, आवडतील तुम्हाला.
पूरा खाने का ना खुद को करना है तो मेहनत से करना, शॉर्टकट से नहीं।
थोडे क्लिअरिटीमध्ये हे झालंय, माझा मोबाईलचा डिस्प्ले गेलता, डुप्लिकेट डिस्प्ले टाकला, पण डिस्प्ले पहिल्यासारखं काम करत नाही तो व्यवस्थित. नवीन डिस्प्ले घेण्यासाठी 3500 लागतात, तोपर्यंत तात्पुरता टाकला मी 1400चा. हॅलो, तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, पण सबस्क्रायबर कमी होतात माझे, कमी झाले म्हणजे सबस्क्रायबर एका महिन्यात रेकॉर्ड होता माझा की 5000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले ते 5000 एका महिन्यात 5000 सबस्क्रायबर वाढले होते. मग आता सबस्क्रायबरचं काय काय झाले, लवकरच आपले 20K होतील, 14 कंप्लीट झालेले, 15 होतील, 16, 17, 18, 19, 20, 20K, 14K झालेले. तुमचे सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि आजची व्हिडिओ टाकलेली आहे ते नक्की बघा. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खरं तुमचं खूप भरभरून प्रेम दिलं. इंदुरीकर कीर्तन पाठ फेमस झाले माझे. मला खूप चांगलं वाटतंय, छान वाटतंय की जेव्हा मी 1000 सबस्क्रायबरची वाट होण्याची बघत होतो, आता हे 14,000 झाले, 14,000. आणि मी पुण्याला नक्की येतोय 15 तारखेला पुण्याला.
ये हमेशा आगे बढ़ता आज इसका
हॅलो, हॅलो, जय भीम.
इसी चिंता का इंतजार था।
दिसतोय का? हॅलो,
आपको तो सीएम बनना चाहिए था। सीएम के लिए तो और भी मेरे अलावा औरों को भी सेवा का मौका।
नमस्कार, जय भीम. 14,000 झालेले माझे, 14,000.
अब उनकी बारी। नमस्कार।
मग असे 13,970 काहीतरी झाले ते. व्हिडिओ टाकलेले, व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि
एक तो आनंद
बघत राहा AryanGaikwadvlog. Instagram ID इथे 730 काहीतरी झालेत माझे इंस्टाग्रामला.
ग्राम
आणि माझं एवढं सांगणं आहे की पुण्याला नक्की येतोय मी.
इन सारे मैं आगे वृद्धाश्रम चला
वैशूच्या मुलाचा बर्थडे, तुम्ही लाईव्हमध्ये बघितली असेल वैशू पुण्याची, यशवंतनगरला, तिथे जाणार मी 15 तारखेला.
लोगों को रोजगार प्यार मिले। पुरखों से जो 10,000 एकड़ की जमीन मिली है उस पर मैं मजदूरों के लिए 9 अनाथ आश्रम के सारे बच्चे और वृद्धाश्रम के सारे बुजुर्गों को
हॅलो, बोला बोला.
उन्हें मैं ना मानूंगा। इस मुख्यालय को
आता पिवळे झालेत भात करू करू.
पालन करने यही मेरा ये प्रोजेक्ट
आवाज येतोय का?
लोगों को नया जीवन आज मैं यही अनाउंस
तुम्ही मेहनत करा, मेहनतीचं फळ नक्की एक दिवस भेटतं. मी सकाळ संध्याकाळ व्हिडिओ, आता सध्या व्हिडिओ मी कमी केलेत काढायचं, कारण तुम्ही लोक बघत नाही व्हिडिओ माझे. हॅलो, व्हिडिओ नक्की बघत राहा. तुमचं प्रेम असंच राहू द्या त्याच्यानंतर पण.
इस राज्य के मंत्री के तौर पर मैं अपने सभी कर्तव्यों को जिम्मेदारी से निभाऊंगा। मैं राज्य के तमाम लोगों की बिना भेदभाव के हिफाजत।
जेवण झाले सगळ्यांचे?
मैं ड्यूटी
विचारतात माझे सगळे जेवढे आर्मीवाले होते तेवढे सगळे गायब झाले वाटतं, कारण त्यांचे मेसेज यायचे, आता मेसेज पण येत नाही.
बिना किसी खौफ के, बिना किसी खौफ यकीन रखते हुए संविधान पर यकीन रखते हुए अवाम की सलामती के लिए जी जान लगा।
हॅलो, नमस्कार, जय भीम दादांनो, बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो, धन्यवाद.
कपड़े बड़े भाई के पहने क्या?
हॅलो, कुणीतरी बोला, काहीतरी बोला, काहीतरी विचारा मला. गप्प गप्प राहू नका, तुम्ही मुके नाही. ज्यांना बोलता येत नाही त्यांना विचारा की बोलणं किती अवघड असतं. ज्यांना ऐकू येत नाही, तुम्हाला ऐकायला येत आहे, तुम्ही बहिरे नाही. ज्यांना ऐकायला येत नाही त्यांना विचारा की ऐकणं काय असतं, ऐकण्यासाठी किती तर असतात. चांगला बघा, डोळे बघण्यासाठी असतात पण चांगला बघा.
इसको डरना क्या है, निडर होकर आदित्य आज बहुत तुमने मुझे एक्टर बना दिया और मैं लोगों को आनंद प्रदान करता हूँ। जल्दी चलो, प्रेस कॉन्फ्रेंस के लिए देर। अरे पर्दे भी पूजा हो रही है, थोड़ी देर के लिए आ जाते तो भगवान के काम के लिए कभी मना नहीं करते।
Confuse blue mackerel hi, confuse blue mackerel hi. कुठून बोलताय? नाव असं कसं आहे पण? हॅलो, अमरावती. भाऊ अमरावतीला काय चालू आहे सध्या? हॅलो, तुमचं चॅनल आहे भाऊ युट्यूबला? Confuse blue mackerel, mackerel म्हणजे नाव नाही कळालं भाऊ मला.
Hello, Mangrul Chawla, Mangrul Chawla, तुमचं नाव काय? हॅलो, जेंट्स बोलतोय का लेडीज बोलतोय तेच कळत नाही. मंगरुळ चावला, मंगरुळ चावला नाही कळालं दादा मला.
सर मुझे स्पेशल सिक्योरिटी ऑफिसर के तौर पर अपॉइंट किया है।
हॅलो, 14,000 कंप्लीट झालेले तुमचे, खरंच मनापासून धन्यवाद. लाईव्ह मध्ये यायचं कारण हेच होतं. योगीराज, ओके ओके, तुमचं नाव योगीराज, ठीक आहे ठीक आहे. तर भाऊ मेहनत करा, व्हिडिओ टाकत राहा, पण तुमचे स्वतःचे व्हिडिओ टाका, दुसऱ्याचं कॉपीराईट होऊन नका देऊ. मी व्हिडिओ बनवतोय, माझे टिकटॉकचे व्हिडिओ मी अपलोड करतोय टिकटॉकचे, त्याच्यावरून रील बनवा किंवा हॅलो हॅलो, जेवण झाले सगळ्यांचे? जेवण झाले का? हॅलो, तुमचं चॅनल आहे का युट्यूबला? कन्फ्यूज फ्यू मेकर योगीराज भाऊ, तुमचं चॅनल आहे का युट्यूबला? चला धन्यवाद सगळ्यांचे. AryanGaikwadvlog मध्ये आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करत राहा. आणि इंस्टाग्राम हीचे, इंस्टाग्राम ID हीच माझ्या नावाची, तर नक्की इंस्टाला पण तेच फॉलो करा. 730 झाले माझे, 1000 लवकरच होतील माझे. मला इंस्टावर करिअर नाही करायचं आहे, यूट्यूबवर जास्त फोकस आहे माझा. त्याच्यामुळे यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकत असतो, अपलोड करत असतो रोज. व्हिडिओला भरभरून प्रेम देतात तुम्ही, आता व्हिडिओ बघताय. धन्यवाद सगळ्यांचे. जय भीम, जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला bye guys, good night, take care, sweet dream.